Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की ज्यावेळेस तुम्ही शिलाई करता अशा वेळेस तुमचं जे कापड आहे त्या कापडाला खाली जर दोरा असा गुंडाळत असेल तर यावरती काय सोल्युशन आहे किंवा कापड पुढं सरकत नसेल तर काय करायचं, यावरती हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला माझे डेली ब्लॉग पाहायला आवडतील का ते पण मला कमेंट करून सांगा, जेणेकरून माझं आणखीन एक चॅनल आहे लक्ष्मी खांडेकर ब्लॉग्स या नावानं, त्यावरती मी तुम्हाला डेली ब्लॉगसुद्धा पाहायला भेटतील जर तुम्हाला आवडले तर. बरं, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत जे काही शेअर करणार आहे ते थंबनेल पाहून लक्षात आलंच असेल आणि मी तुम्हाला सविस्तर सांगितलंसुद्धा. तर तुम्हाला दोरा ओवत असताना प्लेट्समध्ये दोरा हात अशा प्रकारे खेचायचा आहे, त्यानंतर मगच वरती घ्यायचा आहे. जर तुम्ही दोरा नाही खेचला, किंचितसा जरी वरती असा जरी राहिला ना तर मग मात्र तुम्हाला असा प्रॉब्लेम क्रिएट होतो, दोरा पुढे सरकत नाही किंवा कापड पुढे सरकत नाही आणि खालची टीप म्हणा किंवा शिलाई व्यवस्थित येत नाही. machine तर चालते मात्र शिलाई व्यवस्थित येत नाही, मग शटलमध्ये वगैरे जाऊन दोरा अडकतो आणि तुमचे प्रॉब्लेम्स ॲटोमॅटिकली भरपूर प्रमाणात वाढतात. तर असं होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छित महत्त्वाचे टिप्स, ज्यावेळेस तुम्ही दोरा ओवता किंवा सुईमध्ये घालता अशा वेळेस तुम्हाला प्लेट्समध्ये गेल्यानंतर दोरा जो आहे तो खेचायचा आहे, अगदी जोरात खेचायचा आणि मग त्यानंतर मगच तुम्हाला दोरा इतर सुईमध्ये म्हणा किंवा इतर पार्ट्समध्ये अटॅच करायचा आहे. तर आता तुम्हाला मी परत एकदा शिलाई घेऊन दाखवते. सुरुवातीला मला तसा प्रॉब्लेम क्रिएट झाला होता, आता तुम्ही बघू शकता मी दोरा व्यवस्थित घेतल्यानंतर व्यवस्थित टीप बसत आहे. तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवतेच. हा व्हिडिओ तसा बघायला गेलं तर शॉर्ट्समध्ये दाखवणं शक्य होतं, मात्र सविस्तर सांगता येत नाही, या कारणाने मी हा व्हिडिओ थोडासा लॉंग बनवलेला आहे. ठीक आहे, तर ही झिगझॅग टीप आहे, याची सेटिंग कशी करायची ह्यावरती रिलेटेड व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय.